व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCHतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. हिंदू हिंदू म्हटलं की धमन्यांमधलं रक्त सळसळायला लागतं. हिंदू या शब्दाचा एक साधा सोपा अर्थ असाही येऊ शकतो की हीन गुणांनी दुरावलेला असा तो म्हणजे हिंदू. अनेक जण असं म्हणतात की हिंदू हा धर्म नाहीये, तर हिंदू ही एक जगण्याची संस्कृती आहे, ही एक जगण्याची पद्धत आहे, तर धर्म हा सनातन धर्म आहे. आता आव्हाडांसारखे अनेक जण म्हणतात की मी सनातन मानतच नाही. आव्हाड तर स्वतःच्या जन्मदात्या बापाला सुद्धा मानत नाही, कारण ते उघड उघड सांगतात की शरद पवार हा माझा बाप आहे. त्यामुळे आव्हाड यांनी सनातनला मानावं न मानावं याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही, कारण येऊन जाऊन हिंदू, हिंदू प्रथा, हिंदू संस्कृती या गोष्टींवर पातळी सोडून टीका करणे, सनातन्यांवर टीका करणे, त्यांचे वाभाडे काढणे, शिव्या शाप देणे ही आव्हाडांची स्टाईल आहे. आणि आता हीच स्टाईल उचललेली आहे ती म्हणजे श्रीमान तिन्ही त्रैलोक्य ब्रह्मांडाचे बेस्ट सीएम, माजी बेस्ट सीएम, मूर्खमंत्री कोमटराव अर्थात uddhav thackeray, जनाब uddhav thackeray. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो हे म्हणण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. असंही आपल्या या टोळीमध्ये, होय, हा आता गट उरलेला नाहीच आहे, ही आता टोळी झालेली आहे. आणि या टोळीमध्ये यांनी हिंदू द्वेष्ट्या, सनातन द्वेष्ट्या अंधारेबाईंना उपनेतेपद दिलेलं आहे. ज्या अंधारेबाईंनी प्रभू श्रीराम, भगवंत श्रीकृष्ण, भगवंत विष्णू, माई सीता, संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ महाराज यांच्यावर पातळी सोडून टीका केलेली आहे, तिला उपनेतेपद देऊन यांनी दाखवून दिलं की यांचं hindutva नेमकं कसं आहे. तरीही वारंवार हे आपल्या प्रत्येक भाषणामध्ये आमचं hindutva ह्याव, आमचं hindutva त्याव असं कायम बोलत असतात. नुकताच यांनी एक भाषण केलं आणि या भाषणामध्ये यांनी हिंदू नेमका कोण आहे असा सवाल उपस्थित केलाय. बघा, प्रश्न कोण विचारतंय? जो माणूस दिवस रात्र हिंदू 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 hindutva hindutva, आम्ही hindutva सोडलेलं नाही, आम्ही हिंदू आहोत असा जप करत असतो, वारंवार हे सिद्ध करण्याचा हे लोक प्रयत्न करतात की आम्ही हिंदू आहोत, आम्ही hindutva सोडलेलं नाहीये.
ते आज प्रश्न करत आहेत की नेमका हिंदू कोण? बघा, यांनाच माहित नाहीये हिंदू कोण. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, यावरून तुम्हाला लक्षात येईल की कोमटरावांना खरंच हिंदू आणि hindutva कळलेलं आहे की नाही. व्हिडिओ क्लिप खूप सुंदर आहे मित्रांनो, बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होऊन जाल आणि कदाचित तुमच्या मनातही हजारो प्रश्न निर्माण होतील. त्यातीलच काही प्रश्न आजच्या या व्हिडिओमधून आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हात जोडून कळकळीची विनंती आहे, मराठवाड्यातील जे पूरग्रस्त शेतकरी आहे, आपला जो बळीराजा आहे, जो आपल्याला खाऊ घालतो, आज त्याला आपल्याला खाऊ घालायचा आहे, त्याची दिवाळी गोड करायची आहे. घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे, वह्या पुस्तकांचा प्रश्न उभा राहिलेला आहे. मध्यंतरी आपण आपल्या परिवारातर्फे एक्कावन्न विद्यार्थिनींना देखील वह्या पुस्तकांची सोय करून दिली होती. एकोणीस बटूंना, वैदिक शिक्षण घेणाऱ्यांना आपण शैक्षणिक साहित्य पुरवलेलं होतं. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल sambhajinagar येथे देखील आपण सेवा देत आहोत. असे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. मात्र आता ही जी जबाबदारी आहे ही खूप मोठी आहे. uddhav thackeray तिकडे दौऱ्याला गेले होते, गाडीमध्ये बसून संजय राऊत काजू बदाम खात होते. साधा बिस्किटाचा पुडाही न देता uddhav thackeray मुंबईत गेले आणि बडबड करायला लागले की शेतकऱ्यांना किमान दहा हजार कोटींची मदत शासनाने करावी. अहो, एकतीस हजार कोटी रुपयांची मदत जाहीर केली ना, पडले की तोंडावर, आता कुठल्या तोंडावर बोलणार आहात? असो, हरकत नाही. आता ती मदत शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचणार? तर कागदपत्रांची पूर्तता बाबा, त्याची पडताळणी होणार, या प्रोसेसला वेळ लागणार आहे मित्रांनो. त्यात दिवाळी जर निघून गेली तर आपल्या त्या बळीराजाच्या लेकरांचं काय होणार? त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य यावं याचसाठी आपण प्रयत्नशील आहोत मित्रांनो. हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जे काही शक्य आहे, जितक्या लवकरात लवकर शक्य आहे ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर नक्की योगदान द्या. सोबतच त्याचा स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉटमध्ये तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर सुद्धा मेन्शन करा, जेणेकरून भविष्यात आपल्याला थेट संपर्क साधता येईल. तुमच्या नावाची पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला त्याची डिजिटल कॉपी तुमच्यापर्यंत व्हॉट्सअपतर्फे आम्ही पोहोचवू, नक्कीच पोहोचवू. आज आपण त्यांची मदत करूया, उद्या त्यांच्या पिढ्यान पिढ्या आपली मदत करणार आहे. मित्रांनो, आज त्यांना आपली गरज आहे, उभे राहूया त्यांच्या पाठीशी. जेवढं शक्य आहे तेवढं प्लीज करा. चला आता बघूया उबाठाला हिंदू नेमका कोण आहे असा प्रश्न का पडलेला आहे.
नेक्स्ट.
जर हिंदूंना जन आक्रोश मोर्चे काढावे लागतील, hindutva खतरे में आहे म्हणत असतील, तर मग काँग्रेसमध्ये ज्या घोषणा यायच्या त्या इस्लाम खतरे में अशा यायच्या, ते इस्लाम खतरे में अशा यायच्या.
अच्छा. ठीक आहे.
मग हिंदुत्ववादी कोण? मग हिंदुत्ववादी कोण? पण माझं मत असं आहे की आज सुद्धा औरंगजेब जिवंत आहे. तुमचं काय मत आहे?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काय झालं, चक्रा आलात ना? काही जणांना हसू देखील आलं असेल की या खरंच बाळासाहेब ठाकरे यांनी कसंच संगोपन केलं असेल यांचं. प्रश्न पडणं साहजिक आहे मित्रांनो, कारण कुठे बाळासाहेब कुठे हे. अनेक जण तर कमेंटमध्ये लिहितात सुद्धा हिऱ्यापोटी गारगोटी जन्माला आलेली आहे. आता यांचं काय म्हणणं आहे की सध्या काही जण म्हणत आहेत की hindu खतरे में है, ठीक आहे, मान्य. पुढे जाऊन हे असं म्हणतात की काँग्रेसच्या राजवटीमध्ये असं म्हटलं जात होतं की इस्लाम खतरे में है, मग तेव्हा hindu कोण होता, तेव्हा hindu कुठे होता? ह्या दोनही परस्पर विरोधी गोष्टी आहेत. इतकी साधी गोष्ट सुद्धा कोमटरावांच्या तिन्ही त्रैलोक्याच्या ब्रह्मांडाच्या माजी बेस्ट मूर्ख मंत्र्याच्या लक्षात येत नाही. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये नेमकं काय झालेलं आहे? एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पश्चिम बंगाल आणि बंगालमध्ये काय झालंय, दिल्लीमध्ये काय झालेलं आहे, याचा कधीतरी यांनी विचार केलेला आहे का? नोआखालीमध्ये काय झालं होतं? पश्चिम बंगालमध्ये डायरेक्ट ऍक्शन डेच्या नावाखाली काय झालं होतं हे यांनी कधी लक्षात घेतलं नाही का? तेव्हा गोपाळ पाठा जर नसते तर आणखी किती जणांची कत्तल झाली असती याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. आणि आजची परिस्थिती सुद्धा वेगळी आहे. आज काय होतंय, गणपतीची मिरवणूक निघाली त्यावर दगडफेक, नवरात्रामध्ये मातेची निवड मिरवणूक निघाली त्यावर दगडफेक, रामनवमीची शोभायात्रा निघाली त्यावर दगडफेक, वक्फ बोर्ड हिंदूंच्या सगळ्या जमिनी गिळंकृत करत सुटलेला आहे आणि त्याच वक्फ बोर्डचं समर्थन उबाठाचे खासदार संसदेमध्ये करतात, दस्तूर खुद्द उबाठा करतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे उघड उघड सांगतात की आम्ही वक्फ बोर्ड रद्द होऊ देणार नाही, वक्फ बोर्डला हात लावू देणार नाही. हे hindutva आहे तुमचं? हिंदूंच्या रक्षणासाठी काय केलं तुम्ही?
बाळासाहेब ठाकरे यांनी ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये जो काही स्टँड घेतला होता त्याचं श्रेय उद्धव ठाकरे यांनी घेण्याचं काहीच कारण नाहीये, कारण तेव्हा उद्धव ठाकरे भारतातच नव्हते, राजकारणातच नव्हते. दोन हजार दोन पर्यंत उद्धव ठाकरे गळ्यात कॅमेरा लटकवून वडिलांच्या जीवावर हेलिकॉप्टर घेऊन इकडे तिकडे हिंडत होते, वरतून आभाळातून फोटो काढत होते. राजकारणाचा आणि यांचा संबंध आला कधी? हळूच शिरकाव झाला आणि शिरकाव झाल्यानंतर सुद्धा यांनी काय केलं? राणेंना बाजूला केलं, राज ठाकरेंना बाजूला केलं, अनेक मोठे मोठे नेते यांना कंटाळून बाजूला झाले. अहो, तुम्हाला चाळीस आमदार सांभाळता आले नाही. तुम्ही वडिलांचे विचार सोनिया गांधींच्या चरणी वाहून आलेला आहात असा जाहीर गंभीर आरोप तुमच्यावर होतोय, आजही होतोय. तुम्ही हिंदुत्वापासून दूर गेलेले आहात हे तुमचा विद्यमान खासदार बंडू जाधव स्वतः सांगतोय, तरी सुद्धा तुम्ही म्हणता हिंदू कोण? hindutva म्हणजे काय? प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा सांगणारे उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा सांगणारे उद्धव ठाकरे यांना प्रश्न पडावा, हिंदू कोण? काँग्रेसचा कार्यकाळ आणि आत्ताचा कार्यकाळ हे दोन्ही कार्यकाळ वेगळे आहेत. दोन हजार चौदाला जर देशामध्ये सत्तांतर झालं नसतं, सत्ता बदल जर झाला नसता तर लवकरच डायरेक्ट ॲक्शन डे झाला असता भारतामध्ये परत एकदा. आणि त्याला कारणीभूत उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल, राहुल गांधी, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी यांच्यासारखे नेते हेच तर फूस लावतात ना. बेहरामपाड्यातले बांगलादेशी घुसखोरांच्या झोपड्या उखडून काढण्यासाठी पाठवले गेलेले बुलडोझर अडवले कोणी? वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरेंनी. काय कारण होतं? मतांचंच कारण आहे ना. तुमच्या सभेमध्ये, तुमच्या मेळाव्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे मिरवले जातात, नाराय तकबीरचे घोषणा दिले जातात, टिपू सुलतानचा जयघोष केला जातो आणि तरीही तुम्ही प्रश्न करता हिंदू कुठे? अहो, तुमच्यातला हिंदू गेला, तुमच्यातला हिंदू मागे सरलाय, इतरांमधला नाही. तेव्हा उगाचच लोकांना भावनिक करून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न उबाठाने करू नये. एकीकडे त्यांचा तो भोंगा, म्हणजे ते तर म्हणजे बेताल माणूस आहे, ते कधी काय बोलतील काहीच सांगता येत नाही. एक महत्वाची गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायची मित्रांनो, अनेकांना हा प्रश्न पडतो की भोंगा राऊत कोमटरावांची स्क्रिप्ट वाचतात की कोमटराव भोंग्याची स्क्रिप्ट वाचतात, तर याचा रहस्यभेद एका पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच करणार आहोत. तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा, त्यातून तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की कोण कोणाची स्क्रिप्ट वाच वाचतंय आणि उबाठा नावाची जी टोळी आहे ती सध्या कोण चालवतंय. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मित्रांनो, उबाठाला जो प्रश्न पडलेला आहे की हिंदू कोण, या प्रश्नाचं उत्तर जर तुमच्याकडे असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो, आणि इतक्या कमेंट करा की त्यांच्यापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत आणि त्यांना कळलं पाहिजे की नेमका हिंदू कोण. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे, ज्याप्रमाणे आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी औषध आणि अन्नसेवा पुरवत आहोत, त्याचप्रमाणे आता मोठी जबाबदारी पेलवत आहोत. ती जबाबदारी म्हणजे मराठवाड्यात जी अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये आपल्या बळीराजाचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे त्या अडचणीतून त्याला बाहेर काढण्यासाठी आपण शर्थीचे प्रयत्न करत आहोत. आपल्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं आपण करत आहोत. मान्य आहे आपल्याकडे तेवढा निधी नाही की आपण त्यांचं घर बांधून देऊ शकू, मात्र दिवाळी तोंडावर आलेली असताना त्याच्या लेकराच्या चेहऱ्यावर स्मितहास्य असावं एवढा प्रयत्न जरी आपण करू शकलो तरी खूप होईल मित्रांनो. तेव्हा पुन्हा जाता जाता शेवटची कळकळीची विनंती, तुमच्या चॅनल तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे काही योग्य सहाय्य निधी, सन्मान निधी, योगदान द्यावंसं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर अवश्य द्या. सोबतच त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर त्यामध्ये मेन्शन करा, म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये थेट संपर्क साधता येईल आणि त्याची पावती बनवून या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यापर्यंत डिजिटली पोहोचवता येईल. मित्रांनो, सढळ हाताने मन मोठं करून आज पुढे या, त्यांना गरज आहे, उद्या कदाचित आपल्यालाही गरज पडू शकते आणि ते आपल्यासाठी उभे राहणार आहे, आम्हाला खात्री आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंट्ससाठी, तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. तुमची प्रत्येक कमेंट आम्ही वाचत असतो, त्या कमेंट्समधूनच आम्हाला नवीन नवीन विषय सुचत असतात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.